तर नमस्कार भावांनो, कसे आहे तुम्ही सगळे? तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं DD Vlog या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज खूप स्पेशल डे आहे, कारण की आज आपला लास्टचा पेपर आहे. सो पेपर आपला 2 वाजता आहे. तर मी आणि आपले भाऊ इथं बसलो, तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही फुलपाखरू बघू शकता. तर भावा, काय चाललंय मग?
कशाचं काय, आज शेवटचा पेपर द्यायचा, निघायचं लय
पेपरचा अभ्यास झाला का नाही सांग तुझ्या?
पेपरचा सब्जेक्टच माहित नाही अजून, मी तीच गुगलला बघत होतो काय.
असं आहे होय. तुझा झाला का ना देवा बाई?
माझा अभ्यास झाला ना.
काय झाला?
Oil energy.
अभ्यास झाला
हा, Oil नाही रे, ती वाईंड एनर्जी असते.
Oil energy.
नाही, केलाय ना, केला ते म्हणतो.
काय असेल ते असेल.
हा, बरं, पेपर झाल्यावर काय करायचं?
पेपर झाल्यावर काय नाही, आज निवांत कुठं जाऊ बाहेर फिरायला.
ए अरे बाबा, कुठं काय आहे का शर्यत बिर्यत काय?
उद्याच्याला आपण जायचंय मैदानात, माळशिरसला, एकशे फाट्याला.
कुठं? उद्या आहे होय?
उद्या आहे काय बैलगाडी शर्यत?
हे जाऊ की उद्या मग. हो.
उद्या जायचंय आपल्याला. उद्या जाऊन आपल्याला एक मस्तपैकी लॉग घ्यायचा आहे.
तू गेलाय का कधी?
मी कुठे गेलोच नाही तेव्हा.
तू आलाच नाही का? हे ह्याला घेऊन
नाही.
आपल्याला.
जाऊ एकदा.
उद्याच्याला लॉग घ्यायचा आहे, उद्या त्याला आवर्जून घेऊन जायचंय आपल्याला.
ह्याला ना.
हो,
बर.
चालते चालते.
ते काय असते बैलगाडा शर्यत हे आपण सगळं ब्लॉगच्या माध्यमातून उद्या सगळ्या प्रेक्षकांना आपण युट्यूबर्सना दाखवूया.
सगळं. हा, उद्या व्लॉगला सगळं दाखव.
तर भावानं, मी सुद्धा बघितले नाही कधी बैलगाडी शर्यत, पण उद्या आपण बघणार आहे. तर चला, आता आता अभ्यास करू थोडा थोडा जाऊन, चल.
चल.
5 minutes later.
मग झाला का अभ्यास?
हे आयला, हे काय झालं माहिती का नेला, हे टेन्शन आहे मला. टेन्शन आहे का नाही पेपरचं गेला.
अभ्यास झाला का नाही आजच्या पेपरचा? शेवटचा पेपर आहे आज.
टेन्शन आहे. कॉपी करून गेला ती. कॉपी करायची नाही असं म्हणते. कॉपी करायची नाही.
खोटं बोलायचं नाही.
ओरिजिनल पेन आणायचा आणि ओरिजिनल लिहायचं म्हणलं.
बर
त्याला सगळं पेपर पोरं सोडले ते त्याला.
बर.
काय लय लय आज रिमोट सेन्सिंग तसलं वरनं ड्रोन बिन फिरते बघा, तसली मोठी लोक भेटते.
आज कुठल्या सब्जेक्टचा विषय? हा हा.
लोकांना वाटतं की चोरीच करते ती. चोरी नव्हती ती, रिमोट सेन्सिंग आहे, टाईप आहे ती.
क्यों बे ओवर एक्टिंग करता है साला, ओवर एक्टिंग की औलाद। तेरे को बराबर होता नहीं क्या बोलने को? चले एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के।
बर, चालते चालते, ठीक आहे. करा करा, अभ्यास करा.
रिमोट सेन्सिंगमुळे ती सोपं झालंय ती शेती करायला लोकांना. त्यामुळे ती आता बैल बिल पाहिजे ती बा, ती देवा पाहिजे आता गाडा.
हा देवाई.
देवाला मी सांगितलं तसं एक ड्रोन घे सुद्धा म्हणलं, मग फिरतंय.
बर, चालते.
अभ्यास
असू द्या असू द्या, करा अभ्यास, तुम्हाला डिस्टर्ब करत नाही मी आता. हा, हा,
अभ्यास चालू आहे, काय विषय नाही, आपलं टार्गेट सेट आहे.
चालते चालते.
2 hours later.
तर मित्रांनो, या ठिकाणी आता आपला स्टडी वगैरे करून झालेला आहे. तर भावा, तुझा झाला का अभ्यास?
हे एक नंबर स्टडी आता एक नंबर झालेला आहे. पेन बिन रेडी आहे सगळा. पेनची कांडी बिंडी आता फुल आहे. जेवढा पेन आता संपत आलाय, हे सगळं संपून यायचा पेन आता. आता काय विषय हे काय एवढा होता फुल टोकापर्यंत, सगळं पेपर एवढं लिहिलं की सगळा पेन आता खाली गेलाय. त्यामुळे आता विषय नाही, आता पेन संपूर्ण द्यायचं आणि सगळं विषय ऑल क्लिअर होणार आहे.
लगा.
आपण काय तर
बर, आता जाऊ पेपरला आपण फ्रेश वगैरे होऊन.
आता आपण फ्रेश मस्तपैकी होऊया जरा आणि मस्तपैकी आता एक टाकू, मस्तपैकी आता एक टाकू, आता एक.
जलवा है हमारा यहाँ.
चालतंय.
चालतंय. तर मित्रांनो, आता डायरेक्ट तुम्हाला exam झाल्यानंतर भेटतो. तर bye.
3 hours later.
मित्रांनो, आपला पेपर संपलेला आहे आणि आपण बाहेर आलोय. तर मी आणि आपला देवाभाई बाहेर आलोय. तर सार्थक भाई अजून आपला आतच आहे. तर कधी येतोय बघू. तर आपल्या देवाभाईची तब्येत जरा थोडी खराब आहे आणि इथे आपला भाऊ बसलाय. तर अजून आपले मित्र येतात म्हणून आपण थांबलोय. तर ते आले का आपण बाहेर जेवायला जायचं ना, तर आपण बाहेर जेवायला जाणार आहे. तर आता ते येस तर आपण वेट करू इथं.
अरे
A few moments later.
या ठिकाणी आपले मित्र तर काय आले नाहीत जेवायला, तर आपणच आलोय दोघं. तर भावा, जेवण कसं आहे मग?
एक नंबर.
तर मित्रांनो, गलांडे हॉटेलमध्ये आलो आपण जेवायला. तर आता जेवण करू आणि भेटतो तुम्हाला लगेच.
तर गाईज, आपलं जेवण झालेलं आहे आणि आपण आता चाललेलो आहे घरी.
तर भावाना ठिकाणी जेवण वगैरे करून झालेलं आहे आपलं आणि आता आपण जातोय घरी. तर देवाभाई, जेवण कसं होतं मग?
एकच नंबर वा.
तर मित्रांनो, फुल क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर होते मित्रांनो. सध्या ट्रेंड चालू आहे, परंतु गलांडे हॉटेल इथे मित्रांनो, हे कुठलं पेड प्रमोशन नाही, आम्ही म्हणजे जेन्युइन नुसता एक रिव्ह्यू देतोय. तर खूप छान जेवण होतं, तुम्ही पण एकदा नक्की भेट द्या. तर चला आता घरी जाऊ. आणि मित्रांनो, सार्थक भाऊला पेपर जो आहे तो लेट दिला होता, त्यामुळे त्यांचा पेपर पण लेट सुटला. सो त्यांना 6:30 वाजल्या आणि त्या गोष्टीची कल्पना आम्हाला नव्हती, त्यामुळे आम्हाला वाटलं की ते आमचा फोन उचलत नाहीत, त्यामुळे आम्ही दोघं चालतो, नाही तर आम्ही तिघं येणार होतो जेवायला. तर सार्थक भाऊला आता आपण उद्या बैलगाडी शर्यत बघायला जाताना त्याला आपण जेवाय चारू, तर काय हरकत नाही. तर चला आता तुम्हाला कॉलेजपाशी गेल्यानंतर, नाही तर सार्थक भाईपाशी गेल्यानंतर तुम्हाला आता भेटतो. तर मित्रांनो, आपला सार्थक भाई आलेला आहे आणि आपला ओम भाई पण आलेला आहे.
कुठून खरं सांगायचं, कुठं जाऊन आलाय? कुठं जाऊन आलाय?
कुठे गेलतो दावा?
गलांडे ना? वा, झालं. बिन सांगताच गेला गलांडेला ना.
बरं, तुमचा पेपर काय लेट दिलता का तुम्हाला?
अरे एक तासच लेट झाला, एक तासभर झोपलेलो. काय तुला सांगू, बाटो युनिव्हर्सिटी एक नंबर.
बर,
<laughs> झोप दिली, एक तासभर झोप दिली आम्हाला.
अरे आम्ही बसतोय बोरीच्या साईडला जाऊन.
अरे लय मजा केली अरे, पेपर चालूच नव्हतं.
होय ना, होय ना, होय ना.
ए कडू फोकस करू नको.
हे कशाला, हे काय घेतलंय?
हे आता घरच्यांना द्यायचं जरा, आपण लय झालं झोपलोय ना आता.
वाटायचं रे वारीला.
बर चला मग.
आणि कसं वर्करना वाटायचं वर अजून 2-3 आहे त्या.
बर.
आम्ही कसं देऊन टाकायला लागलो, दान करायला लागलो आम्ही आता हळूहळू.
झालं की आता कॉलेज दान करू सगळं, A to Z सगळं.
जेव्हा तुला न्यायची घेऊन जा.
मी चप्पल पण दान केली.
उद्या चल.
ए बरं ऐका, मला घरनं फोन आलाय, मग चला जाऊ का मग बाबा?
चालतंय समजा.
ठीक आहे, ओके, चला.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.